नमस्कार मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील बिंजोडचा बादशाह कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा भारत केसरी हिंद केसरी मथुर बद्दल अपडेट घेऊन आलेले आहे. तसेच बैलगाडा क्षेत्रातील रॉकेट म्हणून संबोधला जाणारा असा घोटचा सर्जा, या दोन टॉप नंदीबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो. भावांनो, हे दोन्ही नंदी आज बिंजोड मैदानामध्ये सज्ज झालेले आहे. तर हे बिंजोड मैदान कुठे आहे? तर छकड्यांच्या जंगी शर्यती मौजे उसाटणे येथे सध्या लाईव्ह चालू आहे. लाईव्ह प्रक्षेपण ओम साई एम टी सी लाईव्ह वर, ओम साई एम टी सी लाईव्ह वर हे लाईव्ह चालू आहे. मी कमेंटमध्ये तुम्हाला ही लिंक टाकतो, तर तुम्ही ओपन करू शकताय. तर तुम्हाला ही अपडेट घेऊन आले होतो की मथुर देखील या मैदानात सज्ज झालेला आहे बिंजोड मैदानासाठी आणि घोटचा सर्जा देखील या मैदानात सज्ज झालेला आहे. दोघांचे पैरे वेगवेगळे आहेत. बरेच जण लगेच तर्क वितर्क लावतील की मथुर आणि घोट सर्जा ही जोडी पळेल, पण नाही, घोट सर्जा वेगळ्या पायऱ्यात आहे आणि मथुर देखील वेगळ्या पायऱ्यात. आज प्रेक्षणीय बिंजोड शर्यत दोघांचीही बघायला मिळेल. अं, मला वाटते मथुरचं हे बिंजोडचं मैदान शेवटचं असेल. याच्यानंतर डायरेक्ट आपला मथुर वडकी हिंद केसरी मैदानासाठी जाणार आहे घाटावर, असं मला समजतंय. म्हणून मथुर आजच बिंजोड मैदानात दिसेल आणि घोटचा सर्जा देखील, त्याची तीच अपडेट आहे. घोटचा सर्जा उसाटणे मैदानात दिसेल, त्यानंतर तो देखील जाऊ शकतो वडकी हिंद केसरी मैदानात तीन फेऱ्याला. तर दोघांनाही आज मौजे अं, उसाटणे बिंजोड मैदानासाठी शुभेच्छा मथुर आणि घोट सर्जाला. धन्यवाद भावांनो.